नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव सूर्यवंशी, Vaibhavlaxmi Agro या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण एक छोटेखानी चर्चासत्र आले पिकावर आयोजित केलं आहे. आपल्यासोबत आज सफियाबादवाडी गावचे शरदजी थोरात, ज्यांचे 4 एकरावर आले पीक आहे, सध्या सुदृढ परिस्थितीमध्ये आहे. पण सध्या सप्टेंबरचा शेवटचा हप्ता चालू आहे, बरोबर आहे की नाही? आणि वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तर शिऊर भागामध्ये आणि त्याच्या पलीकडं बोलठाण वगैरे त्या भागामध्ये पाऊस थोडा सध्या स्टॉपच झालेला आहे. सध्या तर पावसाची परिस्थिती चांगली सांगितली होती, पण पाऊस काही झालेला नाही, त्याच्यामुळे टेम्परेचर वाढलं होतं. आणि आम्हाला असं वाटलं होतं की बुवा आता सर्वांनी सांगितलं पाऊस येईल पाऊस येईल, तर आम्हाला एक चिंता अशी मिटली होती का बुवा सडीचा प्रकोप थोडा कंट्रोलमध्ये राहील. पण पाऊस झाला नाही आणि पाऊस न झाल्यामुळे टेम्परेचर इतकं वाढतंय की आता डोके बंद पडले <laughs> असंच म्हणावं लागेल. की काय झालं की वैजापूर तालुक्यातला शिऊर वगैरे जो भाग आहे, ह्या भागातली जर तर जमिनीची एकंदरीत तुम्ही जर हे बघितली घडण, तर काही भागामध्ये काळी जमीन आहे, पण ती पूर्ण काळी म्हणता येणार नाही, तर ती भुरमट किंवा रवेदार काळी जशी त्या प्रकारे, तर त्या जमिनीमध्ये सडीचा प्रकार हा कमी प्रमाणात दिसतोय शरदराव. आणि शिऊर भागामध्ये खडा मिक्स असलेली जमीन भरपूर आहे. आणि शेतकरी बांधवांनो, काय झालंय माहिती का, सर्व प्रकारचे सडीसाठी औषध वापरून बघताय सर्वजण. मग त्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल वापरून बघितलं, क्लोरो वापरून बघितलं, सगळं केलं. पण सर्वजण असं आपल्या यूट्यूब चॅनलला पण भरपूर जणांचे प्रश्न आले की सर आम्ही सर्व प्रकारचे औषधं सोडून बघितले, अक्षरशः मेटॅलॅक्झिल सोडलं, त्याच्यानंतर तुमचं रूट फिट सोडलं, ट्रायकोडर्मा सुडोमोनास सोडलं, त्याच्यानंतर वापस अजून कोणत्याही सगळ्या कंपन्यांचे जे काय सडीसाठी ब्रह्मोस वगैरे काय येईल हे सगळं आम्ही सोडलं, पण सड काही आवरत नाही. त्याच्यानंतर आम्ही आळवणी सुद्धा करतोय हायड्रोजन पेरॉक्साईडची, सगळं करून बघितलं पण काहीच होत नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. खूप सिरियस विषय आहे, कारण की आपण अद्रक पिकाला लाख रुपये आज खर्च केलेला आहे. लाख रुपये बेण्यातच खर्च होईल एकरी, कारण की यांचीच मागच्या वर्षी अद्रक होती जवळपास 156 क्विंटल अद्रक निघली होती आणि ह्या वर्षी यांचे 4 एकर अद्रक आहे, म्हणजे 4 लाखाचं बेणं आपल्याला धरायला काही हरकत नाही. योगायोगानं त्यांच्या जमिनीचा प्रकार वेगळा असल्यामुळे त्यांची आले पीक हे वाचलं. तर शेतकरी बांधवांनो, आता मुद्द्यावर येतो. आम्ही एक असं अशा प्रकारचं हे बघितलं की काय म्हणता येईल त्याला, जमिनीच्या प्रकारावर सुद्धा सडीचं हे आहे. मागच्या वर्षी आमच्याकडे रामेश्वर नागोराव पवार नालेगावचे शेतकरी होते. पित्तर पाट्यापर्यंत त्यांची अद्रक खूप छान होती. 5 फुटाचा बेड होता आणि असं इतभर अंतर राहिलं होतं शरदराव. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सुद्धा चालू चालू मध्ये दाखवतोय की 5 फुटाच्या अंतरावर फक्त ईदभर फिट व्हायला जागा राहिली होती. तर तुम्हाला सांगतो शेतकरी बांधवांनो, पित्तरपाट्याचे दिवस चालू झाले, पण त्यांच्या मातीत आपण जी म्हणतो ना जमिनीत बदल, तर खडा मिक्स नालेगाव भागात, वैजापूर तालुक्यातील जे नालेगाव आहे त्या भागामधली जी मातीची जी संरचना आहे म्हणतो आपण, तर ती खडा मिक्स असलेली आहे. आणि काय झालं, ह्या दिवसामध्ये टेम्परेचर वाढून जातं, ऊन पडतं आणि पित्तरपाट्याचं ऊन हे स्पेशली इतकं अवघड राहतं की ह्या दिवसात पाऊस उघडलेला राहतो, ढगाळ वातावरण राहत नाही, त्याच्यामुळे सूर्याचे जे अतिनील किरण आहे, लक्षात घ्या, पित्तरपाटाची हीट आपण ऑक्टोबर हीट का अवघड म्हणतो, तर त्याच्या मागच्या गोष्टी आम्ही बघितल्या की ऑक्टोबर हीटमध्ये शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की बुवा UV raise, अतिनील किरण जे आहे ते डायरेक्ट जमिनीवर येतात, त्याच्यामुळे टेम्परेचर वाढतं. आणि शेतकरी बांधवांनो, खडा मिक्स असलेली जमीन, आता काही शेतकरी म्हणतात आमची जमीन काळी आहे, पण तुमची जमीन जरी काळी असली तरी तिचा 1 फूट काळा भाग आहे, खाली काही याच्यामध्ये खड्याचं रान आहे. तर खडा मिक्स जमीन असणे किंवा मग खड्याची जमीन असणे, ह्या जमिनीमध्ये काय होतंय शेतकरी बांधवांनो की बहुतांश ठिकाणी पाणी कमी दिल्यामुळे काय होतंय की टेम्परेचर खूप वाढतंय आणि टेम्परेचर वाढल्यामुळे आपले जे आले पीक आहे त्या बेडमध्ये गरमपणा खूप तयार होतोय, गरमपणा जास्त तयार होतोय. प्लस दुसरी गोष्ट शरद दादा, असं झालंय की ज्या ठिकाणी खडा आहे त्या ठिकाणची जमीन तैट खूप होती. हे एक लक्षात ठेवायला पाहिजे शेतकरी बांधवांनो की जमीन तैट होती खडा मिक्स असल्यामुळे, आणि जमीन तैट झाल्यामुळे मुळांची ऍक्टिव्हिटी स्टॉप होऊन जाते, बेड हिटवर, आपला जो बेड आहे तो हिटवर येऊन जातो आणि मग आपल्याला कंदकूजचे प्रॉब्लेम दिसून येतात. तर शेतकरी बांधवांनो, शक्यतो कंदकूज दुपारच्या उन्हात जर तुम्ही पाहिलं तर डोकेच बंद पडायचे काम होतं. तर साध्या शब्दात मी तुम्हाला आता असं सांगेल की बरेच काही काही शेतकरी वैतागलेले आहे, का मी अमकं केलं धमकं केलं, एखाद्या पाहुण्याला मला हे सांगितलं तुम्ही हेच सोडा, मला लय भारी रिझल्ट आले. पण शेतकरी बांधवांनो, माझ्याकडे काही अशी उदाहरणं आहे की ज्या लोकांनी सडीवर खरंच मात केली, पण मात करत असताना शेतकरी बांधवांनो की बुवा मी आता मॅट्रिक्स सोडलेलं आहे, मी आता रूट फीट सोडलेलं आहे, मी आता त्रिगुण सोडलेलं आहे, मी आता ब्रह्मोस सोडलं, अजून काय म्हणताय ना आपल्याला, काय काय आहे अजून सडीचे औषध, असे भरपूर औषध आहे, आता युनिटॉक्स आहे, अजून काय म्हणले, तर सगळं सोडलं पण सड काही थांबली नाही. शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये तुमचे कष्ट सुद्धा खूप महत्वाचे आहे. नुसतं औषध घेऊन गेले आणि सोडलं एवढंच, म्हणजे जेन्युनली सांगतोय मी बरं का आज, कारण की शेतकऱ्यांची आता अवस्था पाहिली ना, लाख लाख रुपयाचे बेणे झालेले, खर्च इतका झालेला आहे. आणि पण शेतकरी बांधवांनो, कष्टाची सांगड त्याला घालावंच लागणार आहे, तेव्हाच ह्या औषधी तुम्हाला रिझल्ट देतील. तर शेतकरी बांधवांनो, कष्टाचं सांगायचं म्हणलं तर आता बहुतांश शेतकऱ्यांना मी असं सांगितलं होतं की ज्या ठिकाणी स्पॉट लागलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही काय करा, बेड जो आहे तो नालीच्या लेवलला डायरेक्ट कट करा.
तर आता तुम्ही आपल्या व्हिडिओ चालू असताना सुद्धा बघू शकता की कशा प्रकारे तो कट करायचा आहे. नालीच्या लेवलना बेड कट करायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्यात मीठ टाकायचं आहे. पण बहुतांश शेतकऱ्यांनी सांगितलं, फक्त 5% शेतकऱ्यांनी ते फॉलो केलं. तर त्याच्यामध्ये निमगोंदगावचे कवडे म्हणून शेतकरी आहे, ते दोघं भाऊ आहे. तर त्यांना मी सांगितलं होतं की बुवा हे औषध तुम्ही घेऊन चालले, सड आलेली, 1 ते 2 स्पॉट होते महेश दादा कवडे म्हणून शेतकरी आहे, नवीन शेतकरी होते माझ्यासाठी. त्यांना मी आपलं ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं मॅट्रिक्स दिलं होतं आणि त्याच्यासोबत सिजेंटाचं व्हेलम फ्लेक्सी दिलं होतं. काय होतं, सड लागल्यानंतर सडलेला पार्ट आहे त्याच्यामध्ये आळा तयार होत आहे आणि वेलम फ्लेक्सीमध्ये थायमिथॉक्झम प्लस क्लोरेंट्रिनिपोल असल्यामुळे काही प्रमाणात रिझल्ट चांगले वाटतात. पण त्यांना सांगितलं होतं की बुवा तुम्ही काय करा, बेड कट करा, बेड कट करून मीठ टाका दोन्ही बाजूनी. याच्याने काय होईल किंवा जी सड आहे तिची जी बुरशी ती पाण्याद्वारे काय होतं, ठिबकनं आपण पाणी देतो. आणि आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा मी पाणीच बंद करून टाकतो. पाणी बंद केलं तर मग ते आणखीन दुखणं यायला असलं, खाऊ नाही घातलं त्याला तर आणखीन दुखणं येईल त्याच्यावर, बरोबर आहे की नाही? आणि हीट वाढून जाईल पाणी नाही दिले तर. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही बेड कट करा. त्यांनी व्यवस्थित बेड कट केले, जवळपास 5-6 स्पॉट होते, बेड कट केले, मीठ टाकलं, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मॅट्रिक्स आणि वेलम फ्लेक्सी सोडायच्या, त्यांना मला डवरं मारल्याशिवाय हे सोडू नका. त्यांनी शरदराव डवरं सुद्धा मारलं, बेड कट केले 4 ते 5 स्पॉटला व्यवस्थित. तर तुम्हाला सांगतो, कालच येऊन गेले ते शेतकरी मला म्हणे माझी सड थांबलेली म्हणे. तर सड थांबायचं कारणच हे शेतकरी बांधवांनो की बा तुम्ही फक्त औषध सोडून रिझल्ट इन ह्या गोष्टीवर तुम्ही राहू नका. तुम्हाला त्याच्यामध्ये पारंपरिकरित्या आपल्या आजोबांनी म्हणा, आपल्या पारंपरिक जे गोष्टी करत होते शेतकरी वाप काढायचं काम, तर शरद भाऊंच्या प्लॉटवर ज्यावेळेस गेलतो तर शरद भाऊंनी पण मला एक अनुभव सांगितला होता की त्यांनी 2 बेडला डवरं का मातीच लावलेली नाही म्हणे, आणि माती न लागल्यामुळे हवा खेळती झाली नाही, मुळ्यांना हवा भेटली नाही आणि त्याच्यामुळे तिथल्या ज्या 2 बेड आहे त्याची हाईटच कमी बसलेली. तर शेतकरी बांधवांनो काय माहिती का, तर मला शेवट हेच सांगणं आहे की सड जर आटोक्यात आणायची असेल तर फलाण्या कंपनीचं औषध घेतलं <laughs> आणि रिझल्ट आले असं काही नाही. स्वतः शेतकरी भाऊ आपलं शरदराव आज आपल्या सोबत आहे. त्यांचं मला कौतुक वाटतं की त्यांचे कष्ट खूप आहे. मागच्या वर्षी अक्षरशः त्यांना ड्रिचिंग करायला लावली होती आपण आणि त्यांनी मनापासून आले पिकाला ड्रिचिंग केली आणि त्यांना ड्रिचिंगचा पण अनुभव चांगला आला. यावर्षी 4 एकरावर त्यांचं आले पीक आहे आणि एवढं करणं शक्य नव्हतं, तरी त्यांनी सुरुवातीपासून व्यवस्थित नियोजन केलं. आणि आपण असं काही नाही की यांनीच नियोजन केलं, सगळेच नियोजन करताय. पण सड आल्यावर आहे ना काही शेतकरी काय होऊन जात आहे, भांबावून जात आहे. त्याच्यात सगळेजण सांगताय नाही नाही तुम्ही हे करा, आता हे औषध सोडा, नाही तर 2 दिवसात असं होईल. आणि याच्यामुळे काय होत आहे माहिती का, आपण औषधाचा म्हणजे आपण काय म्हणतो, अतिवापर करू राहिलो आणि सड आणखीन वाढू लागली. तर शेतकरी बांधवांनो, सोप्या भाषेत मी तुम्हाला हेच सांगाल, जर आता पितरबाचे शेवटचे 8 दिवस राहिलेले आहे, पावसाचा तर काय आमच्या भागात, आता बाहेर बीड असेल, नगर असेल, ह्या भागात चांगला पाऊस सांगताय, पण आमच्या भागात तरी आता वैजापूर तालुक्यामध्ये पाहिजे तसा पाऊस झालेला नाही. त्याच्यामुळे जमिनी खूप हीटवर आलेल्या आहे. आणि त्याच्यासाठी एकच मी शेतकरी बांधवांना तुम्हाला हे सांगेल की वेळोवेळी तुम्ही पाऊस जरी नाही आला तरी तुमच्या जमिनीतून तुम्ही वाफ काढून टाका, ते सगळ्यात सोपा हत्यार आहे. त्याच्यानंतर बेड कट करा. मान्य आहे, आता माझ्याकडे नितीन भाऊ आहे, यांच्याच मामे भाऊ, मामे भाऊच राहतो ना, तर मामाचा मुलगा, त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला, वैभव शेठ आम्ही कुठं कुठं बेड कट करावं? पण मला चांगलं आठवतं, त्यांच्या तोंडावर सांगतो की ज्यावेळेस त्यांच्या प्लॉटमध्ये सड आली होती त्यावेळेसच त्यांना आपण सांगितलं होतं की बुवा तुम्ही बेड कट करा नालीच्या लेवलला, त्यात मीठ टाका. पण आपण फक्त औषधाच्या भरोश्यावर राहू लागलो, मग काय गरज अशा गोष्टी, म्हणजे आपण कष्टाला कमी दुय्यम स्थान देऊ लागलो आणि औषधाला प्रथम स्थान देतोय. तसा विषय नाही शेतकरी बांधवांनो. खरं तर हेच सांगेन मी तुम्हाला की बुवा आपण डॉक्टरच्या गोळ्या औषधं किती खाल्ले त्याला महत्व नाही, तुम्ही योगा किती करताय, व्यायाम किती करताय, तुमच्या शरीरातून घाम किती निघतोय, बरोबर आहे की नाही, ह्या गोष्टीवरच सगळं आहे. तर ह्या व्हिडिओचा शेवट करताना मी म्हणजे प्रामाणिक एक शेतकरी म्हणून आता हा व्हिडिओ लेट बनवायचं कारण असं की मी माझ्या घरी मक्का सोंगणं चालू आहे. मक्का सोंगून आलो, शरदराव आलेले होते फवारणी घेण्यासाठी. सध्या जो जैविक ताण आलेला आहे त्यासाठी मी प्रोफाईट हे औषध देतोय. प्रोफाईटमध्ये एक सेंद्रिय बुरशीनाशक म्हणता येईल त्याला. आणि आपलं जे द्राक्ष संशोधन केंद्र आहे केंद्र सरकारचं, त्यांनी ते संशोधित केलेलं आहे. द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी, त्यांनी ते संशोधित केलेलं आहे. तर जैविक अजैविक ताण नियंत्रित करतं, मुळकूज थांबवतं, त्यासोबत तुमचे करपा असेल, डावणी असेल, भुरी असेल, त्याच्यावर सगळ्याच्यावर ते काम करतं. शासकीय कंपनीचं असल्यामुळे त्याच्यावर आता असं वाटतंय त्याच्यावर कमी ना आता विश्वास ठेवावा. आता भरपूर कंपन्याच वापरून पाहिलं. तर शेतकरी बांधवांनो, मी शेवट तिकडे जाताना एकच सांगेल की सध्या बेड खूप तापलेले आहे आपले. निमॅटोडचं एक लक्षण दिसतंय भरपूर ठिकाणी, सारखा सारखा करपा येतोय. तर त्यासाठी तुम्ही निमॅटोडसाठी एक आदासा कंपनीचं नेमॅटिक असेल किंवा मग आपलं पॅसिलोमायसिस सारखी बुरशी असेल किंवा बायरचं वेलम प्राईम असेल, अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. शक्यतो बायरचं वेलम प्राईम हे खूप जर तर निमॅटोड असला तर वापरा, कमी निमॅटोड असला तर कमी खर्चाचे उत्पादन आहे. आता त्रिगुण एक इफकोचा चांगला प्रोडक्ट आहे, तो बाजारात शक्यतो उपलब्ध होत नाही, पण त्याचाही वापर करा. त्याच्यानंतर पॅसिलोमायसिस सारख्या बुरशीचा वापर करा. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, निमॅटोडवर लक्ष द्या. काय होतंय, टेम्परेचर वाढल्यामुळे निमॅटोड येतोय, पिवळा पाना येतोय प्लॉटमध्ये, आणि आपण काय म्हणतोय सड आली सड आली सड आली. एक स्पॉट राहतो, एक दोन स्पॉट राहतो तुमच्या प्लॉटमध्ये, पण तुमच्या डोक्यात एकच राहतं की काय आता सडच आली माझ्या प्लॉटमध्ये, <laughs> आणि ऍक्च्युली तिथे जाऊन ते उपटलं, स्टंप वगैरे उपटून पाहिलं खाली गाठी दिसत आहे, तर ते एक कारण होतं पीक पिवळं होण्याचं. तर शेवटी जाताना मी एकच सांगेल की जर तुमच्या प्लॉटमध्ये किमान 5-6 किंवा जास्त प्रमाणात, कारण की मी तुम्हाला उदाहरण देईल बाबासाहेब उत्तमराव जाधव यांचं, खूप कष्टाळू शेतकरी आहे. मागच्या वर्षी माझ्याकडे आले होते, मला त्यांनी सांगितलं की वैभव, माझ्याकडे 1 एकर आले पीक आहे आणि अर्धा एकर सड लागलेली आहे. तर म्हणलं आता याची ट्रीटमेंट कशी करायची. माझ्यासोबत मला आठवतं पूर्वा कंपनीचे साहेब होते संतोष पवार, त्यांनी मला सांगितलं होतं, वैभव शेठ यार तुम्ही अर्धा एकर सड लागलेली, तुम्ही काय वेगळं औषध देणार. मग त्यावेळेस प्लॉट व्हिजिट केल्यावर मी त्यांना एकच सांगितलं होतं, म्हणलं बाबासाहेब काका, मागच्या वर्षी भाव पण चांगले होते, 8-9 हजाराचे भाव होते, तर शेतकरी पण उत्सुक होते, पण तुम्ही सांगा आम्ही काय करायचं ते करू. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षी पाऊस चांगला होता आमच्या भागात, वेळोवेळी पाऊस पडला, त्याच्यामुळे टेम्परेचर शरदराव मागच्या वर्षी टेम्परेचर कमी होतं आपलं, कमी होतं. तर टेम्परेचर कमी होतं त्याच्यामुळे सडी आटोक्यात राहिल्या. पण यावर्षी पाऊस नसल्यामुळे पित्तरपाट्यामध्ये टेम्परेचर वाढलेलं आहे. तर त्यांना मी सांगितलं होतं की बुवा काका मी तुम्हाला औषध देईन, पण तुम्हाला पहिले बेड कट करून मीठ भरणं आहे. अक्षरशः एक गोणी मीठ लागलं, 25 किलो मीठ त्यांनी 1 किलो मीठ टाकलं, 1 एकर मीठ टाकलं होतं त्यांच्या पत्नीने त्यांनी. त्याच्यानंतर ते दुसऱ्यांदा आले माझ्याकडे, मग त्यांना वाटलं आता काहीतरी औषध देईल, पण त्याला तवा सांगितलं, म्हणलं तुम्ही डवरा मारा. आणि नंतर आम्ही केबी कंपनीचं रूट फिट सोडायला दिलं होतं. तर सगळ्या औषधांमध्ये मला केबीचे पण चांगले रिझल्ट वाटले, कारण की ते मुळ्यांद्वारे अपटेक करतं आणि झायलम, जे वनस्पतीमध्ये झायलम हा असा पार्ट राहतो ज्याला वस्क्युलर टिश्यू म्हणतात. वस्क्युलर टिश्यू असं काम करतं की मुळापासून पानाच्या टोकापर्यंत अपटेक करण्याचं काम करतं आणि त्या वस्क्युलर टिश्यूमध्ये शरदराव ते भिंत, त्याच्यामुळे सड काही प्रमाणात मला त्याचे रिझल्ट दिसले आणि शेतकऱ्यांनी सांगितलं, तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आता एंड ऑफ the video मी असं सांगेल की 3-4 ठिकाणी स्पॉट आहे किंवा अर्धा एकर स्पॉट आहे, तर तुमची कष्ट घेण्याची तयारी असेल ना तर 100% स्पॉट थांबन किंवा सड थांबन. आता फक्त 8 दिवस राहिलेले आहे, 8 दिवस तुम्हाला चिंता म्हणजे त्याची काळजी घ्यायची, चिंता नाही करायची पण काळजी घ्यायची. पण काळजी घेत असताना तुम्हाला त्याला लहान लेकरासारखं सांभाळायचं आहे. ज्या ठिकाणी स्पॉट आहे मग ते 8 फुटाचे रो, 9 फुटाचे रो किंवा 10 फुटाचे रो, दोन्ही बाजूना कट करून मीठ टाकायचं आहे. ग्रामपंचायतमध्ये पावडर भेटते आपली, त्याचं नाव काय म्हणतात?
Bleaching powder.
Bleaching powder. त्या ब्लिचिंग पावडर जरी टाकली तुम्ही तरी चालेल, तर ते करा. जमिनीतून वाफ काढून टाका, शक्यतो माती लावू नका. माती लावल्याने काय होतंय शरदराव, ते पांगतंय. आणि जर पाऊसच येत नसेल तर तुम्ही सरळ स्प्रिंकलर चालू करा, म्हणजे गारवा येईन जमिनीमध्ये, डवरं मारून घ्या. आणि शेवट मी असं सांगेल की हे जर तर केलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही डॉक्टरचा सल्ला ऐकला तर हा बेस्ट राहील, कारण की गोळ्यासुद्धा डॉक्टरचे लागू होत नाही जोपर्यंत आपण व्यवस्थित खात नाही.
बरोबर आहे की नाही? तर एंड ऑफ the video हाच राहील शेतकरी बांधवांनो की सड जर तर खरंच मनापासून थांबवायची असेल तर तुम्हाला हे 8 दिवस खूप महत्वाचे आहे. त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे की बुवा औषधच नका वापरू नुसते. तर तुम्ही म्हणजे प्रामाणिक सांगतो, म्हणजे मी ह्या वर्षी पहिल्यांदाच शेती करतोय माझी. 7 एकर आम्ही मक्का लावलेली आहे. मक्का सोंगणं चालू आहे, तिथूनच येऊन आता व्हिडिओ बनवतोय. तर प्रामाणिक सल्ला राहील शेतकरी बांधवांनो की तुम्हाला प्रामाणिकपणे शेतीत कष्ट घ्यावं लागेल आणि त्याची काळजी घ्यावं लागेल. बेड कट करा. काय काय होतंय माहिती का वैभव शेट, एवढे बेड कोण कट करील? आमच्यात इतकी सड लागली ना, आता एवढं कोण करील? हे आपल्यालाच करावं लागणार आहे. मी काही तिथे येऊन करणार नाही किंवा कोण दुसरा येणार नाही. त्याच्यामुळे बेड कट करा आणि शक्यतो सिबॉनचा वापर करा शेतकरी बांधवांनो. सिबॉनचा वापर यासाठी करायचा आहे की यांची जमीन आहे काळी, पण काळ्या जमिनीमध्ये थोडं रवेदार जमीन असल्यामुळे यांच्या जमिनीमध्ये सडच येऊ शकत नाही. मी याची गॅरंटी देतो, आज नाहीच येऊ शकत. 3 वर्षापासून या अद्रक करू राहिले, रवेदार माती यांची, सडच त्या ठिकाणी येणार नाही. त्याचं कारण जे रवेदार माती असल्यामुळे त्याला वाफ निघायला जागा भेटते. तर त्यांचा प्लॉटही तुम्ही डिस्प्लेवर बघू शकता. अशा प्रकारे त्यांचं नियोजन आहे. तेही खूप कष्ट घेता दोघं भाऊ, त्यांचे भाऊ विठ्ठल थोरात आणि ते स्वतः आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहे. आणि त्यांनीच मला प्रश्न विचारला होता, वैभव शेठ आम्ही सगळं करतोय म्हणे, शेतकरी लय औषधं सोडताय म्हणे, पण सड काही आटोक्यात राहीना नाही. तर ती एक चर्चा झाली शेतकरी बांधवांनो की आणि जास्त करून सड ह्या जमिनीत दिसते. एक तर खूप काळी जमीन आहे आणि एक तर खूप खडा मिक्स जमीन आहे, तर अशा ठिकाणी जास्त प्रॉब्लेम येतोय. तर शेतकरी बांधवांनो व्यवस्थित काळजी घ्या आणि शेवटचे 8 दिवस आपल्याकडे राहिलेले आहे, ते ह्या 8 दिवसामध्ये आपल्याला ज्या ठिकाणी सड आहे त्या ठिकाणी बेड कट करून टाकायचे आणि डबरं मारून घ्यायचं आणि तिथं मीठ टाकून किंवा ब्लिचिंग पावडर टाकायची, म्हणजे ते पुढं जाणार नाही, त्याच्यातली जी आळी ती पुढं संक्रमित होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर खालून सोडायचं म्हणलं तर मी असं सांगेल आता की आळाया तयार झालेल्या आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही कॅनॉन वापरू शकता. एकरी अर्धा लिटरच वापरायचं, कारण ते खूप पॉयझनस आहे, जास्त वापरलं तर मुळ्याही जळू शकता. आणि त्यासोबत मॅट्रिक्स तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यानंतर याचे जे रिझल्ट आहे 5 ते 6 दिवस तुम्हाला दिसेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही रूट फीड जर वापरलं तर फायटोटॉनिक इफेक्ट ते चांगले आहे, त्याच्यामुळे त्याचेही रिझल्ट चांगले दिसेल तुम्हाला. हे 8 दिवस सांभाळल्यानंतर थंडी पडणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. नंतर तुम्ही न्यूट्रिशन चालू करू शकता. फक्त पाणी वेळेवर द्या. पाण्याचं पण एक चुकतंय शरदराव, पाण्याचं नियोजन मी तुम्हाला सांगेल की पाण्याचं असं चुकतंय, शेतकरी काय करतोय की बुवा आज पाणी देतोय आणि दुसऱ्या दिवशी गॅप देतोय आणि परवा पाणी देतोय. त्याच्यामुळे जो गॅप येतोय ना शरदराव, त्या दिवशी ना जसं पाऊस पडल्यावर दुसऱ्या दिवशी हीट तयार होती वातावरणात, तसं बेडमध्ये होत आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला असा सल्ला देईल की रोज पाणी द्या.
माझे मित्र आहे, त्यांनी मला सांगितलं होतं आणि एक ॲग्रोवनला सुद्धा लेख आला होता की कोणत्या महिन्यात किती पाणी पाहिजेत आणि किती दिवस पाणी पाहिजेत. तर शेतकरी बांधवांनो, आता पितरपाट्याचे दिवस आहे, सप्टेंबरचा शेवटचा दिवस चालू आहे. सध्या आपल्या आले पिकाला 22,000 लिटर प्रति दिवसाची पाण्याची गरज आहे. आता तुम्ही माझ्या 22,000 लिटर म्हणजे खूप झालं, तर 22,000 लिटर म्हणजे जास्त नाही. आपली 5ची मोटर राहती, त्या 5च्या मोटरनी मिनिटाला 350-400 लिटर पाणी फेकण्याची क्षमता राहते तिची. तर तुम्ही काळ्या जमिनीसाठी त्या 22,000 लिटर भागिले 350 जरी केलं तर शरदराव एक सव्वा घंटा ते होतं. पण खड्याच्या रानामध्ये ते पाणी सरळ खाली नेऊन जातं, म्हणून तुम्ही 2-2.25 घंटे चालवा, बेड थंडेगार राहील. आणि शक्यतो आता मी मागं माझ्या पाहुण्यांकडे जेवायला गेलो, त्यांची अद्रक 1-1.5 एकर, पित्राच्या जेवणाला गेलतो, तर तिथं मला त्यांनी सांगितलं की बा आम्ही 10 ते 12च्या दरम्यान मोटर चालू करतोय म्हणे. मग त्यांना विचारलं मी, बा का करताय तुम्ही असं? ते म्हणे 10 ते 12च्या दरम्यान मोटर चालू केल्यामुळे काय होतंय म्हणे, 2 वाजता जर गेलं ना, हात जर घातला बेडमध्ये तर बेड थंड राहतोय म्हणे. तर 2 वाजता आम्ही तिथे गेलो जेवण घेऊन आवरून पित्राचे आणि हात घालून पाहिला बेडमध्ये तर टेम्परेचर कंट्रोलमध्ये होतं. त्यांची अद्रक खूप सुंदर आहे. तर शेतकरी बांधवांनो काळजी घ्या. व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे धन्यवाद. जय शिवराय. आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.